जयसिंगपूर येथे लोणारी समाजाचे जनक पितामह विष्णुपंत दादरे यांची त्र्याण्णवी जयंती उत्साहात साजरी. लोणारी समाजाचे जनक पितामह विष्णुपंत दादरे साहेब लोणारी यांची त्र्याण्णवी जयंती जयसिंगपूर येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त आयोजित महारक्तदान शिबिरात एकशे सहा रक्तदात्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमात शिरोळ तालुक्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, नगरसेवक लक्ष्मण गोसावी, नगरसेविका शकुंतला मछले, नगरसेवक अशोक माळगे, पराग पाटील, माजी नगरसेवक अशोक कोळेकर आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी दादरे साहेब यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. आमदार यड्रावकर यांनी लोणारी समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक व रोजगार विषयक प्रगतीसाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. पोलीस निरीक्षक हाके यांनी लोणारी समाज हा कष्टकरी व प्रगतशील असून अनेक युवक प्रशासकीय सेवेत कार्यरत असल्याचे नमूद केले. कार्यक्रमात इयत्ता सातवीतील नंदनी शिंदे हिने प्रभावी भाषण सादर केले, तर दहावीतील श्रवण धंगेकर यांची याने मी लोणारी लाजू कशाला ही कविता सादर केली.
शिवाजी शिंदे.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिवाजी शिंदे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक प्रभाकर माने यांनी केले. शेवटी विजय धंगेकर यांनी आभार मानले. Bureau report, S R news twenty four, Jaysingpur.